स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच जाहीर होईल. मात्र त्याआधीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारांमधील वाद चव्हाट्यावर आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माझे फक्त दोनच टार्गेट आहेत, अशा पद्धतीची भाषा सत्ताधारी आमदाराकडून मित्रपक्षाबद्दलच वापरली जात आहे. आगामी निवडणुकीमध्ये मित्रपक्षालाच लक्ष्य करण्याचा आमदारांचा मानस आहे. याचा फटका महायुतीला बसू शकतो असंही मानलं जात आहे. महाराष्ट्रात पुढच्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात प्रमुख लढत असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याआधीच भाजप आणि शिवसेना आमदारांमधील बेबनाव समोर आला आहे. विजयकुमार गावित हे नंदुरबारमधील वजनदार नेते आहेत. त्यांनी पुन्हा शिंदे गटाच्या आमदारावर निशाणा साधला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत माझे फक्त दोनच टार्गेट आहेत. एक आमदार चंद्रकांत रघुवंशी तर दुसरा आमदार आमशा पडवी. गावित यांच्या विधानामुळे भाजप आणि शिंदे गटाचा वाद विकोपाला पोहोचण्याची शक्यता आहे. शिंदे गटाच्या आमदाराची मस्ती जिरवायची आहे असा मानसच विजयकुमार गावित यांनी केला.
त्याने माहीत ठरवलं मा टार्गेट बेंजा था काय केडा था मा टार्गेट बेंजा था एक चंद्यो आणि धीरो अंशो इमा टार्गेट आहे. एकलो जातो मुंबई में हा कोण सारा जास्ती मस्ती केला टेके आपण या मस्ती बिरवूल आहे मना कोण. आमशा पाडवी, आमदार आमशा पाडवी यांची पत्नी आहे. माय लक्षवेधी टाकली नीटू दाखी देऊ नये त्या नावाचे 12 पोने आहे. काय आहे? एकूण रेशनिंग कार्ड आहे.
महायुतीतील पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय घेतला तर स्थानिक पातळीवर पक्षामधील मतभेद आणि वाद मिटवण्यासाठी बड्या नेत्यांना विशेष प्रयत्न करावे लागतील. नंदुरबारमधील वाद हे याचं उदाहरण आहे, जिथे भाजप आणि शिंदे गटातील आमदारांमधील बेबनावामुळे महायुतीच्या एकजुटीवर प्रश्न निर्माण झाले आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.